नमस्कार. आज माघ अमावस्या. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचा एक अभंग आपण पाहणार आहोत. नमन भोळ्या शंभूदेवा, भक्त पालका महादेवा, वामभागी शोभे पार्वती, मांडीवर साजे गणपती, गजचर्म अंगावरी व्याघ्रांबर व्यालधारी, चिताभस्माचे लेपन, कंठी रुद्राक्ष भूषण, जटेवरी मंदाकिनी राजा कैलासीचा धनी, अखंड राम नामी प्रीती नामरूपी जडली वृत्ती, द्वारी उभे द्वारपाल, भोवती पिशाच वेताळ, दास म्हणे पशुपती राम नामी द्यावी मती. रामभक्त शंकर हा सर्वांचा प्रिय आहे. याला कारण रामनामाने प्रापंचिक तरतो हे तो सांगत असतो. तो नेहमी रामनामाचे महत्त्व आपल्या पत्नीला म्हणजे पार्वतीला पटवून सांगत असतो. या पार्वतीचा परमेश्वर, योग्यांचा योगेश्वर, कैलासपती शंकराला दीनदास नमन करीत आहे. एकनाथ महाराजांनी म्हटलंय की ब्रह्मांडाच्या बाहेर शंकरांनी कैलास पर्वत निर्माण करून तो पार्वती देवीसह तिथे राहू लागला होता. जटा धारण करणारा, मस्तकावर गंगा वाहणारा, पिनाक नावाचे धनुष्य हातात असणारा, पंचमुखी, कापूर किंवा गाईचे दूध ह्यासारख्या पांढऱ्या शुभ्र वर्णाचा, आपल्या भक्तांना अभय देणारा, वर देणारा, आकार उकार मकार ह्या तीन मंत्रांच्या पलीकडचा, त्रैलोक्याचा नेत्र, त्रिपुराचा नाश करणारा, त्रिविध ताप घालवणारा, तिन्ही लोक सुखी करणारा असा हा कैलास राणा आहे. सकळ जीवा सुख करू, कैलासी वसे शंकरू, तो हा पार्वती परमेश्वरू, जो योगेश्वर योगिया, जटा जुटी गंगाधर, पिनाकवाणी पंचवक्त्र, कर्पूर गौर गोक्षीर, अभय वरद कर निज भक्ता. नागभूषणे धारण केल्याने सुंदर दिसणारा, रुद्राक्षाबरोबरच रुंडमाळा धारण केलेला, नीलकंठ भस्मलेपन केलेला शंकर एकनाथांच्या मनी पण ठसला होता. श्रीकृष्ण उद्धवाच्या संवादात ते शंकराचे वर्णन करतात. हातात त्रिशूळ आणि डमरू धारण केलेला, तीन नेत्र असलेला, व्याघ्रांबर हेच वस्त्र म्हणून नेसलेला शंकर सतत राम नाम जपामध्ये तल्लीन असतो. त्याच्या हातातील जपमाळ सतत पुढे पुढे सरकत असते. म्हणजे शंकर सतत राम नाम घेत असतो.
प्रपंच करीतच परमार्थ करणाऱ्या एकनाथ महाराजांचा आदर्श श्री ब्रह्मचैतन्यांच्या समोर असणार. श्री ब्रह्मचैतन्य ही प्रापंचिक असून आसक्ती रहित होऊन गृहस्थाश्रम चालवीत. नाथही तसेच नव्हते का बरं? त्यामुळे रामनाम घेणाऱ्या शंकराची आठवण दोघांनाही आवर्जून होते. श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात, भक्तांचा पालन करता महादेव जो भोळा शंभू म्हणून प्रसिद्ध आहे त्याला वंदन असो. श्री शंभूदेवाच्या डाव्या अंगाला देवी पार्वती शोभायमान आहे, तर मांडीवर पुत्र गजानन आहे. अंगावर गजचर्म पांघरलेले असून वाघाचे कातडे नेसले आहेत. गळ्यामध्ये नाग धारण केले. अंगावर भस्माचे पट्टे असून गळ्यात रुद्राक्षाची माळ भूषण म्हणून मिरवीत आहेत. शिरावर जटेतून मंदाकिनी प्रवाहित झाली असून हा कैलास राणा अखंड रामनाम घेत आहे. त्याची रामनामावरची प्रीती आपल्या पुढे आदर्श आहे. सतत रामनामात वृत्ती जडलेल्या शंकराचे द्वारी द्वारपाल उभे आहेत. अवती भोवती त्यांच्या लाडक्या पिशाच वेताळांचा गराडा आहे. दीनदास म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य महाराज महादेवाला नमन करून विनवतात की हे शंभू महादेवा, तुमच्यासारखीच माझीही बुद्धी रामनामी लागू द्या, एवढंच मागणं मान्य करा. शंकर भक्तांचा मोठा कृपाळू असून भाविकांना नेहमी अगदी भोळेपणाने वश होतो. म्हणूनच दीनदासांनी भोळ्या शंभूदेवाला संबोधित केले आहे. एकनाथ महाराजही म्हणतात, जिथे शिवनामाचा उच्चार तेथे सुखेसी निष्ठे शंकर, भक्त कृपाळू ईश्वर भोळा निरंतर भावार्थ्या. नरही सोनारही म्हणतात, सत्य ज्योतिर्लिंग बारा प्रातः काळी स्मरण करा, कोटी कुळे उद्धारा. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.